नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत शुभ, शक्तिशाली आणि भक्तिपूर्ण तिथीबद्दल, दीप अमावस्या. आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाणारी ही दिव्य परंपरा तुमच्या जीवनात प्रकाश, सौख्य आणि पितरांचे आशीर्वाद घेऊन येते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दीप अमावस्येचे आध्यात्मिक महत्त्व, पूजनविधी आणि 5 खास उपाय जे आयुष्य बदलवू शकतात. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील अमावस्या. या दिवशी घरातील सर्व दिवे, मातीचे, पितळी किंवा धातूचे, स्वच्छ करून त्यांचं पूजन केलं जातं. दिवा म्हणजे प्रकाश, ज्योत आणि आत्म्याचं प्रतीक. ही तिथी अंधारावर विजय मिळवण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी फारच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काय करतात? सकाळी अंघोळ करून देवघर स्वच्छ करा. सर्व दिवे एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवा. त्यांना हळद कुंकू लावा, फुले वाहा आणि एकत्र ठेवून त्यांचं पूजन करा. त्यानंतर दिव्यांत तूप किंवा तेल घालून दिवे लावा. घराबाहेर किंवा अंगणात दीपमालिका लावा आणि घरात सर्वत्र उजळ दिवे लावा. या पूजनाचे फायदे. दीपपूजनामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, पितर तृप्त होतात, वास्तुशांती होते आणि देवतांची कृपा प्राप्त होते. हे पूजन आपल्या घरात सौख्य, समाधान आणि शांती घेऊन येतं. दीपपूजन कसे करावे? दीपपूजन करताना हा मंत्र उच्चारावा. दीपो ज्योती परमब्रह्म, दीपो ज्योती जनार्दनः, दीपो हरतु मे पापम, संदीपा ज्योती नमोस्तुते. त्यानंतर आपल्या इष्टदेवतांची आरती करा, गोड नैवेद्य दाखवा आणि दिव्यांना कृतज्ञतेने नमस्कार करा. शुभ उपाय. चला आता जाणून घेऊया दीप अमावस्येचे 5 प्रभावी उपाय. घरातील प्रत्येक खोलीत एक दिवा लावा, प्रकाश पसरवा. पिंपळाच्या झाडाखाली एक तेलाचा दिवा लावा, पितृकृपा मिळेल. गरिबांना अन्न किंवा दिवा दान करा, पुण्य लाभेल. कावळ्यांना गोड अन्न द्या, पितृदोष कमी होतो. संध्याकाळी 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय जप करा, मन शांत होईल.
मित्रांनो, दीप अमावस्या ही फक्त एक तिथी नाही, ती आहे प्रकाशाचं आणि श्रद्धेचं प्रतीक. या दिवशी केलेले पूजन, उपाय आणि ध्यान आपल्या आयुष्यात सकारात्मकतेचा नवा प्रकाश निर्माण करतात. तुमचं दीप पूजन कसं होतं कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या नातेवाईकांमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.